भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सात मतदार राजा गाठीभेटी, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाचा प्रचार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सुरू झाल्यापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आपले तेवीसचे तेवीस उमेदवारांचे प्रचार करण्यासाठी दारोदारी, घरोघरी, व्यापारी बांधव, वडीलधारी मंडळी यांच्याकडे जाऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताधिक्यानं निवडून आणण्याकामी आवाहन करण्यात येत आहे. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या संयुक्त प्रचार कार्यालयापासून प्रचाराला सुरुवात करण्यात आली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल तसेच लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामोअण्णा बिऱ्हाडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलेसरिया यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सातचे दमदार व मितभाषी व्यक्तिमत्व सोहेलभाई बलेसरिया तसेच सौ दीपाली स्वप्नील जैन यांच्या प्रचारार्थ मोठ्या प्रमाणात मतदार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. मतदार भेटीगाठी, दारोदारी प्रचारार्थ टर्नल प्लांट, कुंभारवाडा, शीतल सोसायटी, अवधूतवाडी, महात्मा गांधी पुतळा, लिमडावाडी, मेन रोड, लाईट बाजार मार्गे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रचार करण्यासाठी तसेच मतदार भेटीगाठी घेत घरोघरी, दुकानांमध्ये उमेदवारांनी प्रचार केला. यावेळी महिला भगिनींचा उत्साह द्विगुणित पाहायला मिळाला. चाले पंजात चाले, काँग्रेस पक्षाचा विजय असो असा जयघोष करत मतदार भेटीगाठी सुरू होत्या. यावेळी मेन रोड इथं आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वात निघालेल्या मतदार भेटीगाठीवेळी कायदावाला परिवाराच्या महिला भगिनींनी पुष्पवृष्टी करत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरभरून आशीर्वाद दिला. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत प्रचाराचा उत्साह वाढवत काँग्रेस पक्षाच्या नावाचा जय जयकार केला होता. प्रभाग क्रमांक सात मतदार राजा गाठीभेटी प्रचारार्थ आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रजनीताई नाईक, बबिताताई वसावे, माजी नगर नगराध्यक्ष दामोअण्णा बिऱ्हाडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार सोहेलभाई बलेसरिया, सौ दीपाली सैन, युसुफभाई बारडोलिया, जालिम जालमसिंग गावित, आसिफ खुर्चीवाला, विजय सैन, माजी नगरसेविका कल्पना सैन, युसुफ कायदावाला, इम्तियाज बारडोलिया, जगदीश पाटील, मतीन शेख, फैजल शेख, मितेश ठाकरे, अमोल गावित, अश्विन वसावे, तुकाराम गावित यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते, मतदार राजा, नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनतेला, मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मला माननीय शिरीषदादा नाईक, कर्तव्यदक्ष आमदार यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि मला नवापूरच्या सगळ्या समस्यांची अतिशय चांगली जाण आहे आणि मी इथला भूमिपुत्र आहे. मी नवापूरकरांना आश्वस्त करू इच्छितो की जर तुम्ही मला आशीर्वाद दिले आणि मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिला तर मी नवापूरकरांची चांगली सेवा करेल आणि जे काही समस्या आपल्या नवापूरकरांची आहे ते पूर्ण करण्याचं मी इथं आपल्यासमोर, सगळ्या माध्यमांसमोर मी वचन देतो. आणि जे काही समस्या आहे, रोडची असेल, धुळीची असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या जे काही सगळ्या समस्या आहेत त्याचा निराकरण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. मी परत एकदा मायबाप जनतेला विनंती करतो की त्यांनी मला भरघोस मताने पूर्ण पॅनलला मतदान करायचं आहे आणि अ, काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे ना, पूर्ण पॅनल निवडून द्यायचा आहे आणि आम्हाला सेवेची संधी द्यायची आहे. धन्यवाद.